Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये भरपाई द्यावी, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची मागणी. उस्मानाबाद जिल्हा संपादक प्रवीण राठोड. उस्मानाबाद जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे पाणी लागून खरीप हंगामातील सोयाबीन पिकासह अन्य पिके पिवळे पडून तसेच शंखयुक्त गोगलगाईचा प्रादुर्भाव होऊन शेतकऱ्यांचे पिके वाया गेले असून मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. शासनाने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी Republican Party of India Athawale Osmanabad जिल्हा अध्यक्ष राजाभाऊ ओव्हाळ यांनी तुळजापूर तहसील कार्यालयावर रिपाईच्या वतीने निदर्शने मोर्चाला संबोधित करताना केली. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तुळजापूरच्या वतीने बुधवार दिनांक 10 ऑगस्ट रोजी जिल्हा अध्यक्ष राजाभाऊ ओव्हाळ यांनी जिल्हा जिल्हा सरचिटणीस तानाजी कदम यांच्या नेतृत्वाखाली विविध मागण्यासाठी तुळजापूर तहसील कार्यालयासमोर प्रचंड निदर्शने मोर्चा काढण्यात आला. यावेळी राजाभाऊ ओव्हाळ बोलत होते. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने तहसीलदार तुळजापूरमार्फत उस्मानाबाद जिल्हाधिकारी यांना एक निवेदन देण्यात आले आहे. त्या निवेदनात म्हटले आहे की उस्मानाबाद जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे खरीप हंगामातील पिकाचे मोठे नुकसान झाले असून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई देण्यात यावी. तुळजापूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा बसवण्याच्या कामाचे भूमिपूजन करून त्वरित बांधकामास सुरुवात करण्यात यावी. तुळजापुरातील आदिशक्ती आदिमाया मातंगी मंदिराच्या बाहेर जाण्याचा मार्ग 100 मीटर करून कायमस्वरूपी खुला करावा. तीर्थबुद्रुक, तालुका तुळजापूर, वडगाव सिद्धेश्वर व तेर, तालुका जिल्हा उस्मानाबाद येथील बौद्ध स्तूपावर हिंदू देवी देवतांचे अतिक्रमण पुरातत्व विभागामार्फत उत्खनन करून ते बौद्ध स्तूप बौद्धांच्या ताब्यात द्यावे. जिल्ह्यातील शासकीय गायरान जमिनीवरील अतिक्रमण कायम करून दलित भूमिहीनांना कसून खाण्यासाठी जमिनीचे पट्टे त्यांच्या नावे करून द्यावे. श्रावणबाळ संजय गांधी योजनेतील अनुदान मंजुरीसाठी शासनाने घातलेली 21,000 रुपयाची जाचक अट रद्द करण्यात यावी आदीसह 21 मागण्यांसाठी निवेदन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने तुळजापूर तहसीलदार यांना देण्यात आले. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा सरचिटणीस तानाजी कदम, जिल्हा उपाध्यक्ष बाबासाहेब बनसोडे, जिल्हा सचिव एस. के. गायकवाड, तालुका अध्यक्ष बाबासाहेब म्हस्के, विधानसभा अध्यक्ष प्रकाश कदम आदींची भाषणे झाली.
तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तुळजापूर शहराध्यक्ष अरुण कदम यांनी निवेदनाचे वाचन केले. प्रारंभी रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मोर्चास सुरुवात करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते थेट तहसील कार्यालयावर हा मोर्चा धडकला. प्रचंड निदर्शने करून तहसीलदार यांना मागण्याचे निवेदन देण्यात आले. यावेळी रिपाईचे आप्पा कदम, सुखदेव पांडागळे, दयानंद कदम, युवक शहराध्यक्ष अमोल कदम, विष्णू सोनवणे, नाशिक कांबळे, शंकर माटेसह कार्यकर्ते उपस्थित होते. Vishwa 24 News Osmanabad जिल्हा संपादक प्रवीण राठोड. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत रहा Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान चौकामध्ये पूर्णाकृती बसवा ही एक मागणी आहे. अक्कलकोट शहापूर आणि या रस्त्याचं नॅशनल हायवे 651 हा मंजूर होऊन देखील या ठिकाणी ग्रामीण भागातील लोकांना जाण्यासाठी अडीअडचण निर्माण होत आहे. खड्डे पडलेले आहेत, नागरिकाच्या जीवात धोका आहे, ते देखील मार्ग चालू करण्यात यावा. संजय गांधी, इंदिरा गांधी श्रावण बाळ योजनेसाठी 21,000 रुपयाची
हे सोडलं का?
या ठिकाणी शासनाने रद्द करावी अशी एक आमची मागणी आहे. तर मुंबई दादर स्टेशनला चैत्यभूमी असं नामकरण करण्यात यावं अशी मागणी आहे. अशा विविध असे एकूण 27 मागण्याचं निवेदन माननीय राजाभाऊ तानाजी कदम, बाबासाहेब मस्के यांच्या नेतृत्वाखाली हा प्रचंड असा सर्व कार्यकर्त्यासह या ठिकाणी मोर्चा काढून निदर्शने केलेले आहोत. तरी मी माझे दोन शब्द संपवतो. त्यानंतर माननीय एस के गायकवाड, जिल्हा सचिव, हे आपले मनोगत व्यक्त करतील.
भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाकारुणिक तथागत महात्मा गौतम बुद्ध, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, लोकमाता अहिल्याबाई होळकर, मातोश्री रमाई भीमाई, विद्रोही संत रोहिदास, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आदी बहुजनातील सर्व महामानवांना या ठिकाणी अभिवादन करून मी माझ्या दोन शब्दाची या ठिकाणी सुरुवात करतोय. आजच्या या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं काढण्यात आलेल्या निदर्शने मोर्चाचे नेतृत्व करणारे आपल्या जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हा अध्यक्ष आदरणीय राजाभाऊ ओव्हाळ, त्याचप्रमाणे दुसरे नेतृत्व आपल्या जिल्ह्याचे जिल्हा सरचिटणीस सन्माननीय तानाजी कदम, या ठिकाणी जिल्हा उपाध्यक्ष बाबासाहेब बनसोडे, तालुका अध्यक्ष बाबासाहेब मस्के, त्याचप्रमाणे तुळजापूर शहर अध्यक्ष अरुण कदम, विधानसभा अध्यक्ष आदरणीय प्रकाशजी कदम, त्याचप्रमाणे दयानंदजी कदम, तसेच युवा आघाडीचे शहराध्यक्ष अमोल कदम, सर्वच शहाजी कदम, सर्वच युवा आघाडीचे सरचिटणीस आलेले सोनवणे, सर्वच आमच्या या माता भगिनी, सर्व उपस्थित कार्यकर्ते, भीमसैनिक बंधूंनो, आपण या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं विविध मागण्यासाठीचं निवेदन या ठिकाणी सादर केलेलं आहे. बाबासाहेबांचं तुळजापूर या नगरीमध्ये आंबेडकर चौकामध्ये ज्या ठिकाणी अर्धपुतळा आहे त्या ठिकाणी बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा व्हावा ही सातत्यानं रिपब्लिकन पक्षाने या संदर्भात आंदोलन.
काय मागण्या होत्या आपल्या?
तर या ठिकाणी तुळजापूर तहसील कार्यालयावर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उस्मानाबाद जिल्हा अध्यक्ष सन्माननीय राजाभाऊ ओव्हाळ व जिल्हा सरचिटणीस तानाजी कदम यांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं विविध मागण्यासाठी निदर्शने, मोर्चा, आंदोलन या ठिकाणी करण्यात येत असून या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही शासनाकडे विविध मागण्याचे निवेदन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये सध्या अतिवृष्टीमुळे उस्मानाबाद जिल्ह्यातील संपूर्ण शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. पिकं पिवळे पडलेले आहेत अतिवृष्टीमुळे. त्याचप्रमाणे शंखयुक्त गोगलगाईचाही प्रादुर्भाव सोयाबीनसारख्या पिकावर होऊन शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालेलं आहे आणि त्या शेतकऱ्यांना, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 50,000 रुपये नुकसान भरपाई द्यावी, शासनाने द्यावी अशी मागणी आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून करत आहोत. त्याचप्रमाणे तुळजापूर तालुक्यासह उस्मानाबाद जिल्ह्यातील बऱ्याच ठिकाणी गायरान जमिनीवर दलित भूमिहीनांनी अतिक्रमण केलेलं आहे. ते त्यांचं अतिक्रमण कायम करून त्यांना त्या कसून खाण्यासाठी ती जमीन त्यांच्या नावे करावी. तसेच नळदुर्ग अक्कलकोट रोडवर फार मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले असून सध्या रस्त्यात खड्डा, खड्ड्यात रस्ता अशी अवस्था त्या ठिकाणी झालेली असून या पावसाळ्याच्या दिवसामध्ये त्या रस्त्यावरून ये जा करणे म्हणजे अक्षरशः जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. तरी या रोडचंही काम लवकरात लवकर पूर्ण करावं अशी मागणी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे तुळजापूर या ठिकाणी आंबेडकर चौकात असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अर्धपुतळ्याच्या ठिकाणी पूर्णाकृती बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा बसविण्यासाठी सर्व प्रक्रिया पूर्ण झालेली असून जाणीवपूर्वक इथलं जे स्थानिक प्रशासन, जिल्हाधिकारी असेल किंवा नगरपरिषद शिव असतील, हे जाणीवपूर्वक काम सुरू करण्यासाठी टाळाटाळ करीत आहेत. तरी लवकरात लवकर बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं काम या ठिकाणी चालू करावं यासह आधी विविध मागण्याचे निवेदन आम्ही या माध्यमातून तहसीलदार यांना या ठिकाणी देण्यात आलेलं आहे.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
इथे इकडे इकडे तोंड करून उभा राहा, इकडे तोंड. ए, इकडे तोंड करून. हा. जय भीम, जय भीम.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.